काय मग तुम्हालाही बनवायचं आहे वांग्याचं झणझणीत भरीत? चला तर मग बनवूयात. त्यासाठी मार्केटमधून अशी हिरवीगार वांगी आणली. आता या वांग्यांना आपण भाजून घेऊयात. त्यासाठी मी एक जाळी घेतली आणि या जाळीवरती आपण वांगी ठेवून व्यवस्थितरित्या सगळी वांगी आपण भाजून घेणार आहोत. मी दोन दोन करून वांगी सर्व काही वांगी मी भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी वांगी भाजणार आहे. वांगी तोपर्यंत भाजायची आहे जोपर्यंत वांग्यावरची साल निघत नाही किंवा वांगी काळपट दिसत नाहीत. अशा प्रकारे आपण सर्व वांगी अशी भाजून घेतली आहेत. भाजून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावरती साल काढून घ्यायची आहे आणि साल काढून घेतल्यानंतर आपल्याला प्रत्येक वांग असं फोडून पाहायचं आहे की वांग आतमधून खराब तर नाही आहे ना किंवा आळी वगैरे तर नाही आहे ना. अशा प्रकारे आपल्याला सर्व वांगे फोडून व्यवस्थितरित्या पाहायचे आहेत. तुम्ही पाहू शकता वांगी पाहून झाल्यानंतर आपण याच्यावरती टाकणार आहोत लाल तिखट. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट टाकू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यावरती घालायचा आहे बारीक असा चिरलेला कांदा. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे टाकत आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावरती टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तुम्ही तुमच्याप्रमाणे मीठ टाकू शकता, कमी किंवा जास्त. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं तेल आणि हे तेल आपल्याला याच्यावरती व्यवस्थितरित्या घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला खूप सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर या भरतावरती टाकून घ्यायची आहे आणि हे भरीत आपल्याला व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. आपलं भरीत इथे तयार आहे. तर या भरताबरोबर खाण्यासाठी आपल्याला कडक अशी भाकरी तर लागणारच ना. त्यासाठी मी ते घेतलं आहे ज्वारीचं पीठ आणि त्यावरती थोडंसं पाणी घालून आपण त्याला व्यवस्थितरित्या मळून घेणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत होईपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे मळत आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. अगदी छोटाही नाही आणि अगदी मोठाही नाही. त्याला आपण गोल गोल करून घेऊयात आणि ताटामध्ये थोडंसं पीठ टाकून आपण त्या भाकरीला थापून घेऊयात. त्यासाठी आपण आपल्या हातालाही थोडंसं पीठ लावावं. हाताला पीठ ह्याच्यासाठी लावावं कारण भाकरी थापताना आपल्या हाताला चिटकू नये किंवा चिटकल्यास मोडू नये. अगदी हलक्या हाताने आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी थापून घेत आहे. जर तुम्हाला ही भाकरी शिकायची असेल तर कमेंटमध्ये एस टाईप करा, मी नक्की भाकरीचा व्हिडिओ शेअर करेन. तर तुम्ही पाहू शकता आपली भाकरी थापून झाली आहे. आता भाकरी थापल्यानंतर मी गॅसवरती तवा ठेवला आहे आणि तवा चांगल्या प्रकारे तापून दिला आहे. तवा तापल्यानंतर आपल्याला भाकरी टाकून घ्यायची आहे आणि लगेच आपल्याला त्याच्यावरती पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी त्याच्यावर तर थोडं सुकल्यानंतर आपल्याला लगेच भाकरी पलटून घ्यायची आहे. भाकरी पलटल्यानंतर खालची बाजू भाजल्यानंतर आपल्याला परत एकदा भाकरी पलटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे भाकरी टम्म अशी फुगायला लागली आहे. आपली अशी फुललेली भाकरी तुम्ही पाहू शकता. सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थितरित्या भाजून घ्यायची आहे. आता आपण याला अर्धी करून बघूया. तुम्ही पाहू शकता पापुंद्राही अलगद निघत आहे.
अशा प्रकारे आपल्याला भाकरीचे चार तुकडे करून घ्यायचे आहेत ताटामध्ये आणि त्यानंतर या भाकरीबरोबर आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं भरीत. भरताबरोबर खाण्यासाठी कांदा तर लागणारच ना, त्यासाठी मी इथे घेत आहे थोडासा कांदा. त्यानंतर मी घेत आहे बारीक चिरलेली अशी काकडी आणि अर्ध लिंबू. तर इथे तयार आहे आपलं झणझणीत असं भरीत आणि कडक अशी ज्वारीची भाकरी. तर तुम्हीही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.